एक अशा धान्याचे नाव सांगा ज्याचे नाव एक तीर्थक्षेत्राचे नाव आहे आणि जिकडे जगभरातील लोकसुद्धा जातात. उत्तर आहे मक्का. असे काय आहे जे नकळत आपण कुठे ना कुठे सोडून देतो पण ते नेहमी आपल्या सोबतच असते? उत्तर आहे आपले फिंगरप्रिंट. मी मिठाई नाही पण गोड आहे, शस्त्र नाही पण मी सरळ आहे. मला खाऊ नाही शकत तरीसुद्धा आपण खातो आणि खाऊन झाले की थुंकून टाकतो. सांगा बरं मी कोण? उत्तर आहे ऊस. असे काय आहे जे आपण खूप वेळा खातो तरी सुद्धा आपले पोट भरत नाही? उत्तर आहे वचन. असे काय आहे जे लोक म्हणतात वाईट आहे पण तरीसुद्धा ते गिळायला सांगतात? उत्तर आहे आपला राग. असे काय आहे जे लहान मुलाला तरुण आणि तरुण मुलाला वयस्कर बनवते? उत्तर आहे वय. लिहितो पण पेन नाही, चालतो पण गाडी नाही, टिकटिक करतो पण घड्याळ नाही. सांगा बरं मी कोण आहे? उत्तर आहे टाईपरायटर.